नमस्कार, स्वागत आहे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो. कसे आहात तुम्ही? चांगले असालच. तुमच्यासाठी आत्ता शासनाची मोठी बातमी. बिग ब्रेकिंग, महागाईचा फटका बस तिकिटावर. ब्रेकिंग न्यूज, ST बसचे नवीन दर जाहीर. आजपासून नवीन दर लागू. नवीन दर काय असतील जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने म्हणजेच MSCRTC यांनी 14 फेब्रुवारी 2024पासून ST बसचे नवीन दर जाहीर केले आहेत. मात्र मधीच लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका लागू झाल्या आहेत. नवीन दरानुसार प्रवाशांना आता 20 किलोमीटरपर्यंत प्रवासासाठी 10 रुपये तर 30 किलोमीटरपर्यंत प्रवासासाठी 15 रुपये अतिरिक्त भरावे लागतील. त्यानंतर दर किलोमीटरला 0.50च्या दराने वाढ होईल. नवीन दराची काही उदाहरणे पाहू शकता तुम्ही स्क्रीनवर. मुंबई ते पुणे हे अंतर 170 किलोमीटरचे आहे, त्यासाठी 285 सुधारित दर आहे. जुना दरानुसार 235 रुपये होते. मुंबई ते नाशिक हे अंतर 185 किमी आहे आणि त्याची जी रक्कम आहे ती झाली आता 305, जी पूर्वी 255 रुपये होती. अशा पद्धतीने महागाई आहे तुम्हाला सर्व क्षेत्रात दिसेल. स्मार्ट मीटर असेल, मोबाईल रिचार्ज असेल, गॅस, भाजीपाला, किराणा यावरती महागाई वाढताना आपल्याला दिसेल. या संदर्भातील माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. करिअर आणि नोकरीविषयक सर्व ब्रेकिंग अपडेट आता थेट मोबाईलवर. यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच इंटरेस्टिंग अपकमिंग पुढील व्हिडिओमध्ये.